आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. नाशिक पुणे महामार्गावर शुक्रवारी सकाळी भीषण अपघात झालाय आणि यामध्ये 9 जणांचा जागीच मृत्यू झालाय. वडगाव कांदळी ते 14 नंबर या भागातून काही प्रवासी खाजगी गाडीनं नारायणगावच्या दिशेनं चालले होते. तर या प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाडीला आयशर कंपनीच्या वाहनानं जोरात धडक दिली. त्यामुळं प्रवासी वाहतूक करणारी गाडी समोर थांबलेल्या ST बसला जाऊन धडकली. या अपघातामध्ये 9 जणांचा जागीच मृत्यू झालाय. गाडीमध्ये खेड तालुक्यातील काही व्यक्ती होत्या. कार्यक्रमानिमित्तानं त्या आपल्या पाहुण्यांकडे चालल्या होत्या. मात्र घरी पोहोचण्या अगोदरच त्यांचा अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. या अपघातामध्ये जवळपास नारायणगाव परिसरामध्ये राहणारेच नागरिक आहेत. सर्वजण काही ना काही कामानिमित्तानं नारायणगावच्या दिशेनं चालले होते. मात्र नारायणगावला पोहोचण्या अगोदरच त्यांच्यावर काळानं घाला घातलाय. अंगावर शहारे आणणारा हा अपघात अनेकांच्या मनाला चटका देऊन जाणार आहे, कारण रोज आपल्यात वावरणारी माणसं आता यानंतर आपल्या नजरेसमोर नसणार आहेत.
मी शेतात नाही इथनं टर्न मारलं, इथे जवळच होतं. ही गाडी पुढे चालली होती, ST साईडला उभी होती. पाठीमागून आयशर आला, त्यांनी जोरदार धडक दिली, त्याच्यामुळे ते व्हायबल होऊन ती STत घुसला. असं एवढं एक प्रत्यक्ष झालं. एक हवालदार पण इथं उभा होता, पण त्या हवालदारचं नाव काय सांगता येत नाही. आम्ही लोकांनी आरडाओरड करून येतो, 2-3 जण तर जागेवर गेली.
त्यातल्या अपघातग्रस्त माणसांना कशा प्रकारे तुम्ही बाहेर काढले?
JCBने लोकांनी जमून दरवाजे बिरवाजे तोडले, पण ड्रायव्हर जागेवर गेलेला आहे. ड्रायव्हर जागेवर गेले, चपला ST मध्ये घुसला.
आपल्या जुन्नर तालुक्यात नारायणगावमध्ये ही फार दुर्दैवी घटना घडली आहे. फार गंभीर अपघात या परिसरात झालाय. पुन्हा नाशिक हायवेला इथं मुक्ताई ढाब्याच्या एक 100 मीटर अलीकडं हा जो गंभीर अपघात आपण पाहतोय की एका आयशर चालकाने मागून या कॅरी सारख्या गाडीला, जी प्रवासी वाहतूक गाडी करते, खाजगी प्रवासी वाहतूक, या गाडीला मागून धडक देऊन ही पुढे एसटीला धडकली आणि हा इतका गंभीर अपघात झाला. याच्यामध्ये अनेक लोक आमच्या कांदळी गावचे असतील, त्याच्या आसपास परिसरातले लोक असतील, अजून आम्ही गेलो नाही, आता आम्ही सरकारी दवाखान्यात जाणार आहे, परंतु बरीच लोक त्याच्यात म्हणजे ऍक्सिडेंटमध्ये एक्सपायर झाल्याचं समजतंय. त्यात महिलांचा काही समावेश आहे, काही ज्येष्ठांचा असतील, काही लहान मुलं असतील असं कळतंय. परंतु हा अपघात इतका गंभीर होता की ज्यांनी काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की मागून आयशर जी गाडी आली, आयशर टेम्पो गाडी आहे, तो त्यांनी इथे या गाडीला मागून उडून तो या ठिकाणी पळून गेला. परंतु नारायणगाव पोलीस डिपार्टमेंटने त्या आयशरला शोधण्याचं काम केलेलं आहे, पुढे आयशरला पकडलेलं आहे. त्याच्यामुळं खरा अपघात या आयशरमुळं इथं घडलाय आणि इतका गंभीर अपघात घडलाय. खरं तर पोलीस डिपार्टमेंट नक्कीच त्या माध्यमातून तपास करेल नेमकं काय काय झालंय. कारण आता आम्ही सगळे इथं या प्रत्यक्ष ठिकाणी आम्ही सगळेजण आलोय. निदान इथं जे कोण समजा पेशंट असेल किंवा इथं या अपघातामध्ये जे गंभीर जखमी झाले असेल यांना मदत करावी म्हणून आम्ही या सगळे जण उपस्थित झालो. परंतु हा अपघात इतका गंभीर होता की असं कळतं की सरकारी दवाखान्यामध्ये सगळ्यांना घेऊन गेले. इथं सगळी जवळपासचीच लोक आहे, कारण आळेफाटा ते नारायणगाव अशी प्रवासी वाहतूक करणारी ही छोटीशी गाडी आहे. आणि या गाडीचा आपण पाहतोय की इतका भयानक अवस्था या गाडीची पण झाली. अख्खा गाडी आयशर आणि मला वाटतं एसटीच्या मध्ये त्या गाडीचा फार चुरामुरा झालाय. आणि
किती लोक मृत झाले?
खरं तर अजून ते नक्की कळलं नाही, आकडा कळाला नाही, पण परंतु 6 ते 7 जणांचा आकडा कळतोय. मी आता स्वतः सरकारी दवाखान्यात चाललोय, तिथल्या डॉक्टरांशी प्रत्यक्ष माहिती घेऊन आणि जे याच्यात गंभीर जखमी झाले असेल त्यांना आपण वाचवण्याचा प्रयत्न करू.
5 वर्षापूर्वी सुद्धा असा एक अपघात झाला होता. इथे काही जी बस आहे ती उभ्या असलेल्या कारच्या टेम्पोला नाही का चिरत गेली होती, त्यामुळे 30 ते 35 लोकांचा प्रवाशांचा मृत्यू झाला होता. ती पण घटना अशी गंभीर होती.
सर, इथं बऱ्याच वेळा वारंवार इथं बरेच अपघात झालेत पुणे नाशिक हायवेला. खरं तर वाहन चालक मगाशी जसं तुम्ही सरांनी सांगितलं की इथं ओव्हरटेकच्या नादात इथं गाडीवाल्याला भान राहत नाही. बरं, तरी पण हा टायमिंग 10, 10:15चा टायमिंग आहे, म्हणजे असं पण नाही की हा रात्री अपरात्री किंवा पहाटे ऍक्सिडेंट झालाय असं पण नाही. हा सकाळी आता 10, 10:15 ऍक्सिडेंट झालेला आहे आणि 10, 10:15 वाजता जर असं बेशिस्तपणाने असं जर वाहन चालक चालत असतील फार फार चुकीचं आहे. याच्यामुळं या बेशिस्तपणामुळं
आपण एक जबाबदार नागरिक आज नारायणगावमध्ये खोडद रस्त्याला एक पुलाचं काम चालू आहे, व्हेकल अंडरपासचं, तिथे सुद्धा कॉन्ट्रॅक्टरने कुठल्याही प्रकारची तजवीज केली नाही. आता तिथे सर्व्हिस रोड अजूनही चालू झालेला नाही. त्या ठिकाणी गटारीचा मोठा खड्डा करून ठेवतात, त्यामध्ये मोठी एखादी दुर्घटना घडल्यास जबाबदार कोण आहे?
नाही सर, खरं तर हा विषय आणि तो विषय वेगळा आहे. नक्कीच त्या कॉन्ट्रॅक्टरला जे काय असेल ते आपण समज देऊ, परंतु इथं वारंवार होणारे जे अपघात NHने पण नॅशनल हायवेने जिथं जिथं ऍक्सिडेंट झोन आहेत खरोखर तिथं त्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. वारंवार एकाच ठिकाणी जर अपघात होत असेल, मला वाटतं इथं काही वर्षापूर्वी आमच्या कुटुंबातील एक कन्या पण गेली होती, एक महिलेचा पण अपघात झाले, अनेक ऍक्सिडेंट या परिसरात झाले, बरोबर ना? इथं अनेक लोक गेल्याचं पण समजतंय आणि इथं जर वारंवार सारखे अपघात होत असेल तर NHने पण इथं डेंजर झोन काहीतरी इथं प्रोव्हिजन केली पाहिजे. कारण याच ठिकाणी अनेक जण गतप्रवाह होत असेल जर किंवा मृत होत असेल तर इथं काही नक्कीच प्रोव्हिजन केली पाहिजे. आणि मी ह्या ऍक्सिडेंटमध्ये जे कोण गेले असेल नक्की त्या कुटुंबाला आम्ही सगळेजण आधार देऊ. नक्की सरकारी दवाखान्यात पण जाऊन नेमकी काय परिस्थिती ते आम्ही लगेच जाऊन आम्ही ती परिस्थिती पाहणार सर.
नक्कीच तुम्ही सांगितलं, पण या दृष्टीनं खाजगी वाहतूक सुद्धा याला कुठे जबाबदार आहे का? कारण स्थानिक प्रशासन खाजगी वाहतूक कानाडोळा करून नक्कीच बाजूला होते, तर या खाजगी वाहतुकीला काय आळा बसेल असं वाटतंय?
आता नेमकं सर काय माहिती का, इथं दिसताना समजा ही प्रवासी वाहतूक गाडी दिसते छोटीशी खाजगी, पण नेमकी प्रवासी वाहतूक आहे का यांच्या कोण कुटुंबातील लोक होती हे अजून प्रत्यक्षदर्शी आपल्याला कळालं नाही. कारण आम्ही इथं आल्यानंतर मुळात इथं सगळे जी लोक होती ती सरकारी दवाखान्यात गेली. इथं ड्रायव्हर पण नाही, मला वाटतं रोकडे नावाचा ड्रायव्हर होता, बरोबर ना? म्हणजे कोणच काय नेमकं समजलंच नाही, कारण एवढी लोक त्याच्यात गेल्याचं असं समजतंय. त्याच्यामुळे आम्हाला पण नेमकं नक्की काय झालंय, त्याच्यामुळे ही गाडी नेमकी काय करत होती हे पण नक्की माहित आहे. परंतु जर असं काय असेल तर नक्कीच हे चुकीचं आहे. परंतु आता जे आयशर गाडीमुळं जो अपघात घडला आणि अनेक लोक गेल्याचं समजतंय, खरं तर त्यांना आधार दिला पाहिजे आणि जे गंभीर जखमी त्यांना आपण उपचारासाठी मदत केली पाहिजे.
बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.